संपवण्याचा प्रयत्न चाललाय ह्याच्यामध्ये काही वादच नाही निश्चित, पण तो संपणार नाही, हेही लिहून द्यायला तयार आहे मी.
महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा रंगतदार वळणावर येतंय असं वाटतंय. गेल्या काही दिवसांपासून लोकांच्या तोंडावर एकच चर्चा आहे, राज आणि उद्धव एकत्र येणार का? दोघंही जरा हसत जरा टाळून पण सकारात्मक बोलायला लागले की लोकांच्या भुवया उंचावल्या. म्हणजे आधी वाटलं होतं की थोडा गाजावाजा होईल आणि विषय थंड होईल, पण आता राज साहेबांनी दिलेलं ठसठशीत विधान ऐकून लोकांच्या मनात पुन्हा एक आशा जागी झाली आहे. राज ठाकरेंनी थेट सांगितलंय, आम्ही दोघं आहोत, ठाकरे ब्रँड संपणार नाही. वादविवाद होतात पण मनभेद नाहीत. राजकारणात मतभेद चालतात पण मनातली सल नसेल तर पुन्हा एकत्र येणं अशक्य नाही. झालं एवढं बोलल्यावर काहीतरी मोठं घडणार हे ठरलेलं. दिल्लीमध्ये जेव्हा जेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार केला जातो तेव्हा दोन आडनावं प्रकर्षाने येतात, ठाकरे आणि पवार. सध्याच्या परिस्थितीत या दोन्ही आडनावांचा जो ब्रँड आहे तो संपवण्याचा प्रयत्न चाललाय का, असा प्रश्न विचारला असता राज ठाकरेंनी उत्तर दिलंय. राज ठाकरे म्हणाले, ठाकरे आणि पवार हे दोन ब्रँड संपवण्याचा प्रयत्न निश्चित चाललाय, यात काही वादच नाहीये, पण तो ब्रँड संपणार नाही, मी हे लिहून द्यायला तयार आहे. आमचे आजोबा प्रबोधनकार ठाकरे यांचा महाराष्ट्रावर प्रभाव होता, त्यानंतर बाळासाहेब ठाकरेंचा प्रभाव होता. संगीत क्षेत्राचा विचार केला तर माझे वडील म्हणजेच श्रीकांत ठाकरेंचा प्रभाव दिसून आला, त्यानंतर माझा प्रभाव आहे, उद्धवचा आहे. व्यक्तिगत प्रभाव असतो पण आडनाव महत्त्वाचं असतंच. ती गोष्ट म्हणजेच आडनाव ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, असं राज ठाकरे यांनी म्हटलंय. आता यावर संजय राऊत साहेबांनी सुद्धा सूचक इशाराच देऊन टाकलाय, म्हणजे काहीतरी शिस्त आहे हे नक्की.
स्वतः माननीय उद्धव ठाकरे साहेब आणि शिवसेना हे एम एन एस म्हणजे मनसेबरोबर राज ठाकरे यांच्या नातं जोडायला नक्कीच आमची सकारात्मक भूमिका आम्ही त्या संदर्भात ठेवलेली आहे. आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे यांची ही एकदम मनसे आणि दिलसे भूमिका आहे. मराठी माणसाचं अहित होता कामा नये. मराठी माणसाच्या मनामध्ये काही योजना असतील, काही इच्छा असतील तर त्या पूर्ण करण्याच्या संदर्भात आपल्याला मागे हटता कामा नये. येईल ना, पडद्याच्या दोऱ्या तुमच्या हातात नाही आहेत ना, नाड्या असतात त्या त्या आमच्याच हातात आहेत. त्या पडदा कधी उघडायचा हे दोन ठाकरे ठरवतील, भाऊ ठरवतील.
आता म्हणजे काय तर लोकांची उत्सुकता आता शिगेला पोचली आहे. ठाकरे बंधू पुन्हा एकत्र दिसणार का, पाहूया काय होतं. पण इतकं नक्की, महाराष्ट्राचं राजकारण आता पुन्हा झणझणीत होत आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.